चला तर आज बनवूया मस्त असं थंडगार आणि रिफ्रेशिंग ड्रिंक, तेही खरबूजपासून. हे ड्रिंक आपण खाता खाता पिऊ शकतो किंवा पिता पिता खाऊ शकतो. अशा प्रकारचं टेस्टी ड्रिंक बनवून तयार होतं. एकदा का हे ड्रिंक आपण प्यायला लागलो तर हे ड्रिंक पिण्यापासून आपण स्वतःला देखील आवरू शकत नाही, एवढं टेस्टी ड्रिंक बनवून तयार होतं. व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी एका कपने मोजून एका पातेल्यामध्ये अडीच कप भरून इतकं दूध घेत आहे. हे दूध आहे ते फुल फॅट म्हशीचं दूध आहे. गाईच्या दुधाचा वापर केला तरी देखील चालू शकतं. घेतलेलं दूध आपल्याला गॅसवरती तापवण्यासाठी ठेवायचं आहे. दूध तापत आहे तोपर्यंत एका कपमध्ये मी इथं पाव कप इतकं दूध घेतलेलं आहे. हे दूध आहे ते नॉर्मल टेम्परेचरवरचं दूध आहे. यामध्ये आपल्याला दोन चमचे भरून इतकी व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घालायची आहे. ही पावडर घातल्यानंतर या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे आहे. यामध्ये एकही गाठी गुठळी ठेवायची नाही. अशा पद्धतीने एकसारखी आपल्याला याची प्लेनसर अशी स्लरी बनवून घ्यायची आहे. कस्टर्ड पावडर नॉर्मल दुधामध्ये मिक्स केली तर त्यामध्ये गाठी गुठळ्या होत नाही. गरम दुधामध्ये घातली तर त्यामध्ये गुठळ्या होतात. तोपर्यंत दूध पण छान असं तापलेलं आहे. दुधाला एक छान अशी उकळी आलेली आहे. जास्त वेळासाठी देखील दूध तापवण्याची आवश्यकता नाही. एक उकळी काढली की होऊन जातं. दुधाला उकळी आल्यानंतर आता गॅस आहे तो मी लो टू मीडियम करते आणि त्यानंतर बनवून घेतलेली कस्टर्ड पावडरची स्लरी आहे ती एकदा चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यायची आणि यामध्ये ओतायची आहे. ही स्लरी यामध्ये ओतली की आपल्याला हे दूध आहे ते कंटिन्युअस एक ते दोन मिनिटासाठी हलवायचं आहे. गॅस अगदी लो ठेवायचा आहे. आता यामध्ये पाव कप इतकी साखर घालूयात. पाव कप साखर घेतलेल्या दुधासाठी पुरेशी आहे. पुढे काही जिन्नस ॲड करणार आहोत तरी देखील पाव कप साखरेमुळे आपल्या या ड्रिंकला अगदी परफेक्ट गोडी राहते. आता साखर घातल्यानंतर हे व्यवस्थित अशी विरघळून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हे मिश्रण अगदी तीन ते चार मिनिटासाठी मीडियम हीटवरती शिजवून घ्यायचं आहे. जास्त वेळासाठी हे मिश्रण शिजवण्याची आवश्यकता पडत नाही, कारण आपण यामध्ये कस्टर्ड पावडर घातलेले आहे, त्यामुळे याला पटकन छान असा घट्टसरपणा येतो आणि फ्लेवर पण छान येतो. आता हे मिश्रणाला बऱ्यापैकी छान घट्टसरपणा आलेला आहे. गॅस बंद करते आणि हे पातेलं एका पाणी घेतलेल्या भांड्यामध्ये ठेवून देते. त्यामुळे गरम दूध आहे ते पटकन रूम टेम्परेचरला येईल. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूयात. त्यासाठी या इथं गॅसवरती ग्लासभर इतकं पाणी उकळतं गरम केलेलं आहे. या पाण्यामध्ये भिजवून घेतलेला चार चमचे इतका साबुदाणा घातलेला आहे. हा साबुदाणा आपल्याला या पाण्यामध्ये ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. अगदी खळखळीत उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हा साबुदाणा आहे तो शिजवून घ्यायचा आहे. खिचडी बनवण्यासाठी आपण जसा साबुदाणा भिजवतो तसा साबुदाणा भिजवून घेतलेला होता. साबुदाणा छान ट्रान्सपरंट झालेला आहे. एका चाळणीवरती काढून घेते. आता हा साबुदाणा शिजवल्यानंतर एकमेकांना चिकटला जातो. तो चिकटू नये यासाठी वरून थोडंसं थंड पाणी घालत आहे आणि अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घेते. शिजवलेला साबुदाणा तुम्ही थंड पाण्यामध्ये देखील घालू शकता, पण असं वरून मी यावरती पाणी घालते, त्यामुळे हा साबुदाणा आहे तो अगदी व्यवस्थित असा मोकळा सुटसुटीत होईल. साबुदाणा शिजवून तयार आहे असा चाळणीवरती ठेवूयात.
तोपर्यंत या इथे एका वाटीमध्ये एक चमचाभर इतका सब्जा घेतलेला आहे. घेतलेला सब्जा आपल्याला पाण्यामध्ये भिजत घालायचा आहे. त्यासाठी यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. थोड्याच वेळामध्ये हा सब्जा आहे तो अगदी छान फुलला जातो. सब्जा हा आपल्या शरीराला थंडावा देण्याचं काम करतं. सब्जा भिजत आहे, साबुदाणा देखील आपण शिजवून घेतलेला आहे. आता आपलं सर्वात महत्त्वाचं काम राहिलेलं आहे ते म्हणजेच kharbuj चिरायचं. इथं मी एक छान असं मीडियम आकाराचं अगदी गोडसर अशा प्रकारचं पिकलेलं kharbuj घेतलेलं आहे. हे ड्रिंक बनवताना शक्यतो गोड खरबुजाचाच वापर करा, त्यामुळे आपल्या ड्रिंकला खूप छान अशी टेस्ट येते. घेतलेलं kharbuj चिरलेलं आहे दोन भागांमध्ये. त्यानंतर यामधल्या सगळ्या बिया आहेत त्या आपण चमच्याने काढून घेऊयात. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात kharbuj येतात. अशा वेळेस तुम्ही हे ड्रिंक एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. प्रत्येक उन्हाळ्यामध्ये मी हे ड्रिंक घरामध्ये नेहमी बनवत असते आणि घरामध्ये सगळ्यांनाच हे ड्रिंक खूप आवडतं. kharbuj चिरून घेतला आणि त्यामधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर खरबूजचा रंग बघू शकता, काय सुंदर आहे. रंगावरूनच समजत आहे की kharbuj किती गोड असेल ते. खूप गोड निघलेलं होतं हे kharbuj. आता यामधले आपण सर्व जो गर आहे तो आपल्याला चमच्याने अशा पद्धतीने एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने चमच्याने बघू शकता अगदी पटकन असा या खरबूजमधला गर आहे तो निघला जात आहे. हवं असल्यास तुम्ही याच्यावरची साल काढून जो आतमध्ये गर असतो तो चाकूने देखील कट करून घेऊ शकता, पण मला असं चमच्याने हे गर काढणं अगदी सोपं वाटतं. तर अशा पद्धतीने हा सर्व गर आहे तो मी खरबूजमधला काढून घेते. तर हे ड्रिंक बनवण्यासाठी आपण अर्ध kharbuj वापरलेला आहे आणि उरलेलं जे अर्ध आहे त्यामधलं देखील आपण साधारणपणे पाव ते अर्ध म्हणजे थ्री फोर्थ खरबुजाचा वापर इथं आपण हे ड्रिंक बनवण्यासाठी करणार आहोत. तर अर्ध खरबुजामधला गर मी काढून घेतला आणि बाकीचा अर्धा kharbuj आहे त्यामधला देखील थोडासा गर मी या ड्रिंकसाठी वापरणार आहे. आणि बाकीचं जे kharbuj आहे ते मी असंच बाजूला ठेवते, ते आपण डेकोरेशन करता वापरूयात. काढून घेतलेला खरबुजाचा गर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा सर्व गर आहे तो मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजेच आपल्याला खरबुजाचा ज्यूस बनवून घ्यायचा आहे. आता हा ज्यूस बनवत असताना आपल्याला यामध्ये साखर किंवा पाणी किंवा दूध घालण्याची अजिबात आवश्यकता नाही. खरबुजामध्ये स्वतःचंच भरपूर प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे अजिबात पाणी न घालता डायरेक्ट फक्त हा गर आपण मिक्सरला दोन ते तीन वेळा फिरवून घ्यायचा आणि अशा पद्धतीने अगदी छान असा याचा ज्यूस बनवून तयार होतो. kharbuj सरबत किंवा kharbuj ड्रिंक बनवण्यासाठी लागणारी सर्व तयारी झालेली आहे. दूध पण रूम टेम्परेचरला आलेलं आहे. एका बाउलमध्ये ट्रान्सफर करते जेणेकरून हा बाउल मला फ्रीजमध्ये ठेवता येईल. कस्टर्ड दूध रूम टेम्परेचरला आल्यानंतर आणखीन थोडंसं घट्टसर झालेलं आहे. आता यामध्ये सर्वात आधी आपण बनवून घेतलेला खरबूजचा ज्यूस घालूयात. ज्यूस घातल्यानंतर हे कस्टर्ड दूधमध्ये व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घेऊयात. खरबूजला देखील बघू शकता हलकासा रंग होता, तो रंग यामध्ये मिक्स झाल्यानंतर या ड्रिंकला खूप छान रंग आलेला आहे.
आता यामध्ये आपण साबुदाणा घालूयात. साबुदाणा देखील अगदी छान असा ट्रान्सपरंट झालेला आहे. भिजवून घेतलेला सब्जा देखील घालूयात. सब्जा तुम्ही आवडीनुसार यामध्ये घालू शकता. सुरुवातीला मी एक चमचा सब्जा घातलेला आहे, पुढे आवडीनुसार मी यामध्ये सब्जा ॲड करणार आहे. आता साबुदाणा आणि सब्जा देखील आपण यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेऊयात. खरबूज मिक्सरला बारीक करत असताना त्यामध्ये एखादा दुसरा खरबूजचा तुकडा गेला तरी देखील चालू शकतं. तर अशा पद्धतीने सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स केलेले आहेत. बाजूला आपण थोडंसं खरबूज ठेवलेलं होतं, त्यामधलं खरबूज काढून चाकूने चिरून यामध्ये त्याचे काप घातलेले आहेत, जेणेकरून हे ड्रिंक पित असताना आपल्या तोंडाखाली याचे काप येतील आणि ते चावण्यासाठी देखील खूप छान लागतात. या ड्रिंकमध्ये मला पर्सनली साबुदाणा खूप आवडतो. पिताना ते साबुदाणा दाताखाली आला तर खूप छान वाटतं. थोड्या वेळासाठी आपण हे फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवूयात. खरबूजचं ड्रिंक किंवा खरबूज सरबत आहे तो पूर्णपणे थंड झालेला आहे. आता हे ग्लासमध्ये मी काढून घेते. त्यानंतर बघू शकता याला अगदी छान अशी परफेक्ट कन्सिस्टन्सी आलेली आहे. आता डेकोरेशन करता वरून थोडेसे खरबूजचे काप घालू शकता किंवा तुम्ही ड्रायफ्रूट देखील घालू शकता. त्यानंतर अशा प्रकारचे हे रिफ्रेशिंग ड्रिंक बनवून तयार झालेलं आहे. चवीला भन्नाट लागणारं टरबूजचं रिफ्रेशिंग ड्रिंक तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.